भगवान कृष्णांनी जेव्हा देहत्याग केले तेव्हा त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले. सारे शरीर पाच तत्वांमध्ये सामील झाले, पण त्यांचे हृदय जीवित मनुष्याप्रमाणे धडकत होते. असे म्हणले जाते की त्यांचे हृदय आजपर्यंत सुरक्षित आहे, जे भगवान जगन्नाथाच्या मूर्तीच्या आत त्याचप्रमाणे धडकत आहे. महाप्रभूचे महारहस्य. महाप्रभू jagannath यांना कलियुगचे भगवानही म्हणतात. पुरी odissaमध्ये स्वामी jagannath आपली बहीण सुभद्रा व भाऊ बलराम यांच्या समवेत निवास करतात. पण रहस्य असे आहे जे आजपर्यंत कोणीच जाणू नाही शकले. प्रत्येक 12 वर्षांनी प्रभूंच्या मूर्तीला बदलले जाते. त्यावेळी संपूर्ण शहराची लाईट घालवली जाते. लाईट बंद झाल्यानंतर सेना मंदिराला चौबाजूनी घेरते. त्यावेळी कोणीही त्या मंदिरात जाऊ नाही शकत. मंदिरामध्ये अत्यंत काळोख असतो. तिन्ही पुजाऱ्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली असते. पुजाऱ्यांच्या हातात दस्ताने असतात व ते जुन्या मूर्तीमधून ब्रह्मपदार्थ काढतात व नव्या मूर्तीमध्ये स्थापित करतात. हे ब्रह्मपदार्थ काय आहे हे आजपर्यंत कोणालाही माहिती नाही. याला आजपर्यंत कोणीही पाहिलेही नाही. हजारो वर्षांपासून ते एका मूर्तीतून दुसऱ्या मूर्तीत स्थलांतरित केले जात आहे. हा एक अलौकिक पदार्थ आहे. स्पर्शाने कोणत्याही मनुष्याचे शरीर छिन्न छिन्न होईल. ह्या ब्रह्मपदार्थाचे संबंध कृष्णाशी आहे. पण आजपर्यंत कोणताही पुजारी हे नाही सांगू शकला की महाप्रभू जगन्नाथाच्या मूर्तीमध्ये असे काय आहे. काही पुजाऱ्यांचे म्हणणे असे आहे की जेव्हा त्यांनी त्याला हातात घेतले तेव्हा त्यांच्या डोळ्यांवर पट्टी होती व हातात दस्ताने होते, तर त्यांना फक्त ते जाणवलं. भगवान jagannath यांच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या आत जाताच समुद्राच्या लाटांचा आवाज येत नाही. आश्चर्यात टाकणारी गोष्ट अशी आहे की तुम्ही मंदिराच्या बाहेर जर पाऊल ठेवलात तर समुद्राचा आवाज तुम्हाला येईल. तुम्ही ज्यादातर मंदिराच्या शिखरावर पक्षी बसताना, उडताना पाहिले असेल, पण भगवान jagannath यांच्या मंदिरावरून कोणताही पक्षी वावरत नाही. शिखरावर असलेला झेंडा नेहमीच हवेच्या उलट्या दिशेने फडकतो. दिवसा कोणत्याही वेळी भगवान जगन्नाथाच्या मंदिराच्या मुख्य शिखराची सावली पडत नाही. भगवान jagannath मंदिराच्या 45 मंजिलावर स्थित शिखरावरच्या झेंड्याला रोज बदलले जाते. अशी मान्यता आहे की जर झेंड्याला एक दिवसही नाही बदलले तर मंदिर 18 वर्षांसाठी बंद होईल. अशाच प्रकारे भगवान जगन्नाथाच्या मंदिराच्या शिखरावर एक सुदर्शन चक्र सुद्धा आहे, जे कोणत्याही दिशेतून पाहिले तर ते तुमच्याकडेच पाहते.
भगवान jagannath मंदिराच्या स्वयंपाकघरात प्रसाद बनवण्यासाठी मातीची 7 भांडी एकावर एक ठेवले जाते, ज्याला लाकडाच्या आगीने शिजवतात. या दरम्यान सगळ्यात वरच्या भांड्यातले पक्वान्न सर्वात आधी शिजते. भगवान जगन्नाथाच्या मंदिरात दररोज बनला जाणारा प्रसाद भक्तांसाठी कधीच कमी पडत नाही. पण हैराण करणारी गोष्ट अशी आहे की जेव्हा मंदिराचे पट बंद होतात, प्रसादही संपतो. तुम्ही पाहत आहात आपले दैवत चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.